या चित्रपटात क्रिएटिव्ह उद्देशाने गैर कॉपीराइट स्टॉक संगीत आणि फुटेज वापरले गेले आहे. या सामग्रीचा वापर करण्यासाठी योग्य लायसेन्सिंग आणि परवानगींची सुनिश्चितता करण्यासाठी सर्व प्रयत्न केले गेले आहेत.
अरे तू एक दगड का उचलला?
नाही उचलला मी दगडू.
अरे तू दगड उचलला होतास.
नाही घेतला.
हो, माझ्या हातात चार दगड आहे, तू एक दगड घेतला होता.
नाही दगड घेतला मी.
अरे मी म्हणतो की दगड उचलला होता तू.
नाही उचलला.
ए गप्पा सारा तुम्हाला खेळा की मला तुम्ही बी देत नाही.
ए पोरांनो, चला रे, खेळणं झालाच, चला लवकर.
हाच माय, तू चल पुढं.
चला रे.
अरे पोरांनो, चला की लवकर.
आलंच माय, चल रे maartya, आई वरडन.
हा, आई वरडल, जा जा.
अरे काय हळूहळू चालत आहे? अरे पायाला मेहंदी लावल्या आणि हळूहळू काय चालत आहे? चला ना रे लवकर.
कमळे, ए कमळे, चल जेवण झालं असेल तर वाढ, लय जोराची भूक लागली आहे बा.
आलं का ढोसून? अरे कितीदा सांगितलं दारू पिऊ नको पिऊ नका, पण नाही.
ए
अरे कामाचा ना धामाचा. अरे काम नाही करायचं तर नका करू, पण कमीत कमी घरात तरी मुकाट्याने राहा.
ए जास्त भाषेबाजी करायची नाही हं? सांगून ठेवतो मी. हा, आणि द्यायचंच असेल तर पैक दे. चल.
पायक कसला रे पायक?
हा, मुकटानं काढ पैक. हा, सांगून ठेवतो.
अरे म्हटलं ना काही पायका वायका नाही माझ्याकडे.
हा, तू अशी ऐकणार नाही बघ. चल उठ, काढ पैक.
नाही माझ्या पायका विका
पैक नाही, <laughs> मग हे मंगळसूत्र आहे ते मला दे. <laughs> दे, चल उठ, चल दे मंगळसूत्र.
नाही देणार, नाही देणार मी माझं.
ए चल चल, मला दे, दे मंगळसूत्र मला, चल.
अरे नाही म्हटलं ना, नाही म्हटलं ना, माझं मंगळसूत्र नाही देणार, नाही देणार.
ए दे म्हणतो ना, दे मला मंगळसूत्र. ए कशी देत नाही तू, दे.
अरे बेटा पार.
ए, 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 सोड रे, सोड मला.
द्या माझ्या आईचं मंगळसूत्र द्या. द्या म्हणतो ना मी, द्या म्हणतो ना.
ए ए सोड म्हणतो ना. ए अरे
धर माय, हे तुझं मंगळसूत्र.
काय बघतो ना? हा
जा आता इथनं.
ए कुणाला जा म्हणतो ना? अरे बा हाय मी तुझा.
हा जा आता.
ए जास्त बोलायचं नाही हा, सांगून ठेवतो. आयला मला जा म्हणतो तू. आयला ही बी संपली. ए तू काय बघतो ना रागानं? हा हे हल समजाना बघून घेईन मी.
हा जा बघा.
हा
हातपाय धुवा, मी जेवायला वाढते. घ्या.
हे काय बस एवढंच?
अरे फुकटचं मिळते तर गुमान खा, नाही तर ते बी मिळणार नाही.
हा
आई, मला दोन भाकर पाहिजे.
दोन भाकर, दोन भाकर कशाला रे?
घे रे.
हा
बा, मी फौजीत जाणार आहे आणि देशाची सेवा करणार आहे.
आई ग, अगोदर बापाची सेवा कर. काळजी मला.
अरे माणूस आहे की काय रे तू? आपल्याच पोटच्या पोराचं घास हिसकून खातो तू ना.
हा?
असं नाही आपलं तुला सांगतोच मी आता. तू ना खाशील, खाशील.
ए?
माझ्या पोराचं बाप आहे की काय रे? खाशील, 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 खाशील.
नाही माय, नाही माय, नाही माय, नको मारू बा माझा.
तू सरक, सरक.
नाही, नको मारू बा माझा.
नवऱ्याला मारते बाई का काय तू नवऱ्याला मारते?
जा मा, जा बा तू इथून जा.
पोरग
जा बा तू इथून.
मला तू जेवण कर. मला नाही जेवायचं आता, मी नाही जेवणार.
हा जा बा तू.
मी चाललो, मला नाही राहायचं इथं.
बा जा तू इथून.
घे रे बेटा, घे घे मग, घे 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 मग, घे माझ्या पोरा घे.
नका मला.
खा maartya. अरे असं जेवणावर राग नाही काढायचं. मी तुझ्यासाठी कष्ट करीन, मेहनत करीन, पण तुझी फौजात जायची इच्छा मी पूर्ण करीन.
काका, काका, यांनीच मला दगड मारलं. हा काका खोटं बोलते. नाही, हिला मी दगड नाही मारला.
असं का?
हा हा खोटं बोलतोय.
मार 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 मार
हा खोटं बोलतोय. हा खोटं बोलतोय.
मार मार हान हान या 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 हान हान या या या.
तुझीच मारला, तुझीच मारला, तुझीच मारला मला, तुझीच मारला.
हा खोटं बोलतोय.
हान हान.
थांबा.
काका, काय तुम्ही मजा घेताय? आपण असंच एकमेकांबरोबर आपसात भांडतोय ना, याचाच फायदा बाहेरच्या देशातील लोक घेतात आणि आपल्या देशावर येऊन ताबा घेतलाय.
गब्बस, आला मोठा मला शिकवायला.
काका, मी तुम्हाला शिकवत नाही, मी तुम्हाला समजवतोय. वेळेच्या आधी जर या दोघांच्या तुम्ही थोबाडीत मारले असती तर हे भांडणं झाले नसते. तुम्ही काय बघताय रे, जा घरी. आले मला मारणारे.
हॅलो पाटील, उद्या आपल्या भागात मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे.
हां, बोला सर.
डॅमच्या उद्घाटनासाठी येत आहे, लक्षात आहे ना?
हो सर.
तुमच्या भागात अतिरेकी घुसल्याची खबर आहे. उद्या मुख्यमंत्र्यांच्या जीवाला कमी जास्त झाल्यास सर्वस्व जबाबदारी तुमची राहील पाटील.
काळजी करू नका साहेब, आम्ही संपूर्ण एरिया पिंजून काढला आहे. संपूर्ण जबाबदारी माझ्यावर राहील.
Okay okay.
ठीक आहे सर, निघतो मी.
ए जय, हा कोणाचा फोटो आहे रे?
तू थांब, मी आलोच.
अरे नाही नाही, चल घरी जाऊ.
नाही, मी आलोच, थांब तू.
अरे
मला जायचंय ना, मी आलोच.
अच्छा, जा जा लवकर जा, मी इथेच वाट पाहत आहे, तू लवकर ये.
सर, उद्या मुख्यमंत्री उद्घाटनाला येणार आहेत आणि अतिरेक्यांचा काही ठाव ठिकाणा लागणार.
तेच तर टेन्शन आहे.
काका, ते बाहेर फोटो लावले ते कोणाचे हाय?
ते खूप मोठे गँगस्टर आहेत.
गँगस्टर म्हणजे काय?
अरे डाकू, अतिरेकी, समजलं?
समजलं, पण ते आमच्या गावात का लावलेत?
हे बघ सांगतो, ते तिन्ही अतिरेकी खूप मोठे आहेत. त्यामुळे ते गावात कुठे दिसले तुला की तू ताबडतोब आम्हाला सांगायला ये. जर तू आम्हाला सांगितलंस तर तुला सरकारतर्फे 20 लाखाचं बक्षीस देण्यात येईल.
कसला विचार करतोय?
काय नाही काका. बा, उगाच गावात कुठं दारू पिऊन पडू नकस.
हम्म. हम्म.
गावात डाकू आलेत, तुला उचलून नेतील.
<laughs> डाकू मला उचलून नाही ते. अरे जा रे, कुणाच्या बाजी हिंमत आहे का माझ्या अंगाला हात लावायची? हम्म.
हो, तू तर 12 गावाचा पैलवानच आहे. चल झोप गपचूप.
हम्म.
ए माय, ते पोलीस म्हणत होते गावात डाकू आले, त्यांना कोणी जर पकडून दिलं तर त्याला 20 लाख रुपये बक्षीस दिलं जाईल.
अरे बेटा, खरं की कर? 20 लाख म्हणजे किती होत?
बा, 20 लाख म्हणजे किती र?
20 लाख म्हणजे अरे 20 लाख. जाऊ दे, मी बी झोपतो आता.
माय, 20 लाख म्हणजे किती ग?
अरे तुझ्या बाला माहित नाही तर मला कसं माहित राहील? चल झोप गपचूप, आपल्याला काय करायचं?
ते डाकू गावात खूप मोठा घातपात करताय, त्यांना सोडून जमणार नाही.
म्हणजे म्हणजे तू पोलिसांना खबर देणार आहे वाटतं.
भेटले तर नक्कीच खबर देईल.
हा, जेव्हा देशील तेव्हा देशील. चल झोप आता, लाकडं संपले आहे, लाकडं आणायचे उद्या. चल झोप.
अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम भाईजान.
अस्सलाम वालेकुम भाईजान.
अस्सलाम वालेकुम भाईजान.
वालेकुम अस्सलाम. आफ्ताब, तूने अपना असला बारूद सही और महफूज जगह पर रखा है ना? हमें अपना मिशन पूरा करना है.
भाईजान, आप उसकी बिल्कुल फिक्र मत करो. मैंने पूरा मामला फिट कर दिया है. अपने असले और बारूद का किसी को कुछ पता नहीं चलने वाला.
भाईजान, आज जुम्मा है, चलो गांव जाते हैं, मस्जिद ढूंढते हैं और वहां पे जाके नमाज करके खाना खा के आते हैं.
तू अपनी बकवास बंद कर. गांव में जाना है, गांव में जाना खतरे से खाली नहीं है. अगर वहां किसी ने हमें पहचान लिया तो हमारा मिशन खतरे में पड़ सकता है. और यहाँ पे कल एक मंत्री आने वाला है डैम के उद्घाटन के लिए, और हमें उस मंत्री को उड़ाना है, उसका खात्मा करना है और RDX Mumbai पहुंचाना है और जितना जल्दी हो सके यहाँ से दिल्ली रवाना होना है.
लेकिन अल्ताफ भाई, हमें यहाँ भी कोई देख सकता है.
भाईजान, सैयद ठीक बोल रहा है.
कौन आएगा यहाँ पे? कौन आएगा? कौन आएगा यहाँ पे? और जो आएगा अपने पैरों पे, लेकिन जाएगा चार जन के कंधे पे. जिंदा नहीं जा पाएगा वो यहाँ से. और तू जब भी बोलता है बुरा बोलता है, जब भी मुंह खोलेगा बुरा बोलेगा.
भाईजान, छोड़ो ये बातें.
भाईजान छोड़ो ये बातें, यहाँ पे नदी है, यहाँ पे नहाएंगे और अपनी नमाज अदा करेंगे.
ठीक है.
चलो.
साहेब, तुम्ही काही अतिरेक्यांची काही खबर?
नाही साहेब.
तुम्हाला?
नाही सर.
तुम्हाला?
नाही साहेब.
उद्याच्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे. अजूनपर्यंत अतिरेक्यांची काही खबर लागलेली नाही आहे. मी त्याच टेन्शनमध्ये आहे, कारण संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे. काय होईल?
सर,
बोल बाळा.
मी त्या तीन चार दाढीवाल्यांना पाहिलं.
काय?
बाय बाय बाय. काय झालं ना? दादाला पोलीस घेऊन गेले.
कुठं रा?
चल तुला दाखवतो.
चल चल.
गोला बारूद दूर है, आज इसी से काम चलाना पड़ेगा।
maartya, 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 maartya,
उठ मारत्या उठ, तुला फौजात जायचं होतं, उठ.
माझं लेकरू, माझं लेकरू रे, माझं लेकरू. रे देवा, काय केलं रे देवा तू माझ्या पोराचं? maartya, हे maartya, maartya, तुला इथं जायचं ना बेटा, फौजेत जायचं ना मग.
मारत्या उठ, तुला फौजात जायचंय ना, उठ.
उठ ना मा, maartya, maartya, उठ ना मा, उठ ना.
नमस्कार गावकऱ्यांनो, आज आपल्या गावात आलेल्या अतिरेक्यांचा खात्मा झालेला आहे, परंतु आपल्या गावातला लाडका maartya आज या चकमकीत शहीद झाला आहे. त्याबद्दल आपल्याला खूप दुःखी आहे. आज गावकरी सगळे दुःखी आहे. जरी maartya आपल्यामध्ये नसला तरी मारत्याने पोलिसांना केलेली मदत आणि सरकारला केलेली मदत, या देशासाठी जी मदत झालेली आहे मारत्याची, त्याबद्दल या देशातून, या देशातर्फे मारत्याच्या आई वडिलांना 20 लाखाचा चेक देण्यात येत आहे. मारत्याची आई कृपया वरती या आणि चेक स्वीकार.
हा घ्या चेक.
नाही साहेब, हा चेक मला नको. जर हा चेक घेऊन मला माझा maartya परत मिळत असेल ना तर घेते मग हा चेक. या पैशापेक्षा ना साहेब मला माझा maartya ना लाख मोलाचा आहे साहेब, लाख मोलाचा आहे. मी गरीब आहे साहेब, मला पैशाची खूप गरज आहे. मला हे चेक नको साहेब, मला हा चेक नको, नको.
अहो पण हा घ्या चेक. पण का? घ्या हा चेक घ्या.
नाही साहेब, साहेब हा चेक ना माझ्या देशाच्या शहीद जवानांच्या परिवाराच्या मदतीसाठी द्या साहेब. माझ्या मारत्याच्या आत्म्याला बी शांती मिळेल साहेब. हा चेक ना एक गरीब आईकडून माझ्या देशाच्या मदतीसाठी द्या साहेब, मदतीसाठी.
खरंच तुमचं खूप मोठं मन आहे आणि माझ्या भारत देशात अशा नारी आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे.
मला चेक नको साहेब.
धन्य आहे अशी माता. आणि आमच्या भारतात अशा नारी आहेत याचा आम्हाला अभिमान आहे.
बाई, खरं तर उपाशी पोटी एवढे कष्ट करता आणि लोकांची पोटं भरता, धन्य आहे तुम्ही. सरकारकडून 15,000 रुपये महिन्याला मानधन मिळेल अशी व्यवस्था करूया. धन्य आहे. नमस्कार.
थांबा, माझा मारत्या कुठे आहे? maartya, हे कमळे, हे कमळे, माझा मारत्या कुठे आहे? कुठे गेला माझा मारत्या? माझा मारत्या कुठे गेला? माझ्या मारत्यासाठी मी काय नाही केलं. माझ्या मारत्याची इच्छा होती की फौजीत भरती व्हायचं, देशाची सेवा करायची, देशाची सेवा करायची. पण या दारूपायी सारं वाटोळं झालं. मी माझ्या मारत्याला, माझ्या जयला नाही शिकवू शकलो. माझ्या कुटुंबासाठी काही नाही केलं या दारूपायी. ही दारू लय वाईट आहे. हिने साऱ्या संसाराचं वाईट होतं. मी तुम्हाला वचन देतो, मी आजपासून दारू नाही पिणार. मी हिला सोडली. हा, हा, म्या माझ्या मारत्याला जय जय jaihind, jaihind.